एक ब्रेकिंग समोर येते. राज्यामध्ये एकशे एकाहत्तर उच्च महाविद्यालयांमध्ये अकरा हजार प्राध्यापकांची पदं रिक्त आहेत. एकूण रिक्त पदांपैकी चाळीस टक्के पदं भरतीसाठी उच्च शिक्षण विभागानं वित्त विभागाकडे परवानगी आता मागितल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यालाही मान्यता न मिळाल्याने पा-, प्राध्यापक भरती आता पूर्णपणे थांबली आहे. त्यामुळे अध्यापनाची धुरा संपूर्णपणे C H B प्राध्यापकांवर पडते. उच्च महाविद्यालयांमधील प्राध्यापकांची स्थिती काय आहे ते आपण पाहूया. एकूण महाविद्यालय एक हजार एकशे एकाहत्तर, तर मंजूर पदं एकतीस हजार एकशे पंच्याऐंशी, एकूण रिक्त पदं अकरा हजार सदुसष्ट सत्याऐंशी, भरतीसाठी प्रस्ताव आले चार हजार चारशे पस्तीस.